रामकृष्ण हरी, शुभ संध्याकाळ. कशी यूट्यूब फॅमिली? मी मस्तच असणार, मी पण मस्त आहे बरं का. तर व्हिडिओ काढायचं कारण असं होतं की मी जो काल सासू सुनाचा किंवा ननंद भावजाईचा जो व्हिडिओ टाकला ना, तर त्याच्या खूप मिरच्या लागल्या. एवढ्या मिरच्या लागल्या त्याच्या काही एवढं काही जड भारी झालं सांगण्यासारखंसुद्धा नाही. पण मी काय कोणाला घाबरत नाही, मी काय कोणाचं नाव घेऊन व्हिडिओ टाकत नाही, त्याच्यामुळं मी कोणालाही घाबरणार नाही. मला कोणी किती टॉर्चर केलं तरी उलटं मला मग आखी टॉर्चर केल्यावर मला अजून व्हिडिओ टाकायला पण सपोर्ट मिळतो थोडासा. तर मग तुम्ही जर तसं वागत नाही तर तुम्हाला माझ्या व्हिडिओचं काही लागायलाच पाहिजे नाही ना. तुमचा आणि माझ्या व्हिडिओचा काही संबंधच नाही ना. पण तुम्ही चुकीचं वागताय म्हणूनच तुम्हाला एवढं झोंबतं ना. सुनानी कवत नाही, ननंद भावजाईचे विषय, नंदेचे विषय चुकीचं वागते म्हणूनच झोंबतं ना एवढं एवढं झोंबतं तर चुकीचं वागूच नाही आपण दुसऱ्याला टॉर्चर करस तर. आपण जर चुकीचं वागतोय, जागा देतोय आपण दुसऱ्याला बोलायला, अजून आणखी ट्र टॉर्चर करताय का बा, आम्हाच्यासाठीच असे व्हिडिओ टाकले का, आम आम्हालाच ऐकायसाठी केलं का, आमच्या इथूनच माहिती झालं का, आणि तिथूनच माहिती झालं का. पण मी कोणाचं नाव घेऊन नाही ना बोलत. तुम्ही तसं वागत असतील म्हणून तुम्हाला झोंबत असेल ते. तुम्ही नसेल तसं वागत तर तुम्ही अंगावर ओढायची बाजूच नाही ना काही. आणि चांगलंच जर वागलं तर काही बिघडाल का बरं? नणंद जर चार दिवस आली माहेर माहेर तर ती काय आपल्या वकोंडी बसती का? तिच्यासाठी काही नाही का तिच्या आईबापांनी कमवलेलं? का तुमच्यासाठीचे सगळं आयतं मायतं तुम्हाला द्यायचं सगळं? पोरीसाठी काही नाही का? पोरीसाठी सगळं काही आहे. आईबापाच्या प्रॉपर्टीमध्ये पोरीचा हिस्सा आहे. चार मुलं राहू, दोन मुलं राहू, पाच मुलं राहू, तेवढे वाटे होणार आहे आणि तेवढे वाटे होत्याच. पण मग आपण थोडं समजदारीनं राहिलं तर वाट्याचा विषय तिथं येत नाही. पण आपण जर असं कुदळी पावडं घेत राहिलं तर वाट्याचा तिथं विषय शंभर टक्के येणार. मुलगी वाटा घेणार म्हणजे घेणार आणि तुम्हाला मग द्यावाच लागेल तो वाटा. मग तुम्ही काय करणार तिथं? मग त्याच्यापेक्षा आपणच जर मुलीशी चांगलं वागलं, त्या नंदेशी आपणच जर व्यवस्थित त्या सासूसासऱ्यांना सांभाळलं, नंदेला चार दिवस आले तर तिचा व्यवस्थित पाहुणचार केला तर काय बिघडणार आहे मला तुम्ही सांगा ना एवढं. कशाला ती वाटा घेईल मग? मग त्याच्याकरता सरकारने काढला ना नियमाने का मुलगी असो मुलगा असो सम समान वाटे होणार, तर खरंच तसेच वाटे व्हायला पाहिजे. आणि खरंच मी तर सांगते आहे, ज्या ज्या मुलींना त्रास देत असतील ना भाऊ भाऊजाई किंवा त्यांच्या आईवडिलांना व्यवस्थित सांभाळत नसेल ना, तरी पण तुम्ही वाटा घेऊ शकता. बिनधास्त वाटा घ्या तुम्ही. का कम सगळी प्रॉपर्टी त्यांना द्यायची आणि त्यांनी आपली काळजी नाही घ्यायची तर मग कशासाठी द्यायची त्यांना एवढी प्रॉपर्टी? त्यांनी जर वेळेवर सासू सासऱ्यांना सांभाळायचं नाही, वेळेवर नणंद आली तर तिचंच उठकार बहिष्कार करायचा नाही, तिचा रागराग करते, मग ही प्रॉपर्टी फुकट कशासाठी त्यांना द्यायची? नाही द्यायची. मग तिच्यात तुम्ही बिनधास्त वाटा घेऊ शकता. मी तर खरं ते सांगते, बिनधास्त वाटा घ्यायचा. आणि नियम सरकारने तेवढा नियम पण काढेले, कानून कायदे पण काढेले सगळे काही. बिनधास्त वाटा घ्यायचा सरकार क म्हणजे नियमाने. का का मग आईबापाला पण सांभाळत नाही तुम्ही तर काही ते चार दिवसाच्या वर येऊ शकत नाही. जस त्याचा प्रपंच जस त्याला पडतो. एखाद्यावर वेळ आली, टाईम आला, एखाद्याचं नशिबाच्या काही आटाआट्या असल्या तर तेच तीच मा मुलगी फक्त माहेर येऊ शकते. चार दोन महिने रागा रागा किंवा तिचं सुईला लागस तर येऊ शकते. म्हणून काही सगळ्या बा मुलींना यायला काही वेळ नाही. दोन दिवसाच्या आणि चार दिवसाच्या वर मुलींना यायला वेळच नाही. कारण इथून मागं कसं होतं, मुलगी एकत्र कुटुंबात राहायची, तिला म्हणजे घरात भरलेलं कुटुंब राहायचं, तिला प्रत्येकीला चार चार आठ आठ दिवस जायला वेळ राहायचा. आणि तसंच म्हणजे सहमतीनं म्हणायच्या, तू जाय चार दिवस, मी जाईल चार दिवस, तू म्हणजे असं वाटून वाटून जायच्या माहेरी. तसं आता नाही आहे. आता मुलीला लागतं एकटं, नवरा आणि बायको, टिकवा आणि टिकवी. मग त्यांना काही जायला यायला वेळ नाही राहत, कारण नवऱ्याला काही भाकर घालायला कोणी राहत नाही, त्याच्यामुळं ती काय माहेरी जाऊ शकत नाही. एखादी निर्लज्ज राहती ना, ती नवऱ्याला सोडून माहेरी निघून जाती. तू तिकडे उपाशी राय, नाहीतर करून हाताने करून खाय, नाही तर कोणाकडून मागून खाय, मला काही घेणं नाही, पण मला माहेरी जायचं म्हणजे जायचं. निर्लज्ज राहती ती जाती. पण अशा सगळ्यांनी जाती, सगळ्या विचार करत्या, म्हणत्या नाही माझ्या नवऱ्याला भाकर घालायला कोणी नाही आहे, मी एकच दिवस येईल का दोनच दिवस येईल असं सांगत्या. म्हणून काही असं सगळ्यासारख्या नाही बरं का. काही काही खूप नवऱ्याचा विचार करत्या, नाही आपण गेलं तर आपल्या नवऱ्याला भाकर घालायला कोण नाही, बाहेरचं खाईल, बाहेरचं खाल्ल्यावर त्यांना त्रास होईल, कोणाकोणाला बाहेरचं हॉटेलचं जेवण चालत नाही, त्रास होतो. मग असं. आणि ज्यांची सोय आहे जवळपास राहण्याची, खाण्याची, पिण्याची, त्यांचं काही वाटत नाही. पण काही काहींना कोणीच राहत नाही, शेजारी पाजारी सगळे बाहेरगावचे आलेले राहत्या, कोणी कोणाच्या घरी जात नाही येत नाही, तर तिथं काही इलाज नाही राहत जेवणाचा. मग त्या बाला माणसाला बाहेरच जाऊन खावं लागतं. पण तो विचार ती बाई करत नाही. असे सगळ्या नाही करते, एखादी करते. सगळ्या फक्त स्वतःची चैन पाहत्या, स्वतःची आयुष पाहत्या, स्वतः मजा करायला पाहत्या, फिरायला पाहत्या. त्यांना त्या नवऱ्याशी काय घेणं नाही राहत, त्याच्याकडून फक्त पैशासाठी नवरा लागतो त्यांना, फक्त पैसे, मजा करायला, काही घेणं नाही राहत काही काहींना नवऱ्याशी. तर खरंच मग मी त्याच्यामुळंच असे खरे व्हिडिओ टाकते ना मी, त्याच्यामुळं खूप झोंबात्या, खूप म्हणजे खूप जाळ धूर त्यांचा सगळा संगच निघतो.
मी तर खरं बोलते, मी मला खोटं बोललेलं अजिबात आवडत नाही. मी जे खरे सत्य परिस्थिती चालली तीच सांगते मी. काय हो, त्या नवऱ्यांना काही किंमत आहे का हो? बायको जर माहेरी निघून जाती, नवऱ्याला सांगत पण नाही मला जायचं का नाही जायचं. कधी लगेच जायचं म्हणजे जायचं, निघून जात्या माहेरी, ते नवरा उपाशीच राहतो घरी. तर काही एवढं खाता असेल, भत्ता आणून खाता असेल एखादा नवरा, एखादा नवरा काहीतरी खिचडी बिचडी करून खाता असेल घरामध्ये, पण तिच्या मनाची तिच्या जीवाची चैन ती करून घेते ना हो शेवटी. मग ते कारण त्या मुलीच्या आईबापाचे संस्कारच तसे राहत्या मुलीवर. आईबाप पण सांगते नाही का बाई नको येऊ, राहिली रात्रभर जाय तुझ्या घरी, तुझा नवरा एकटा आहे, त्याला जेवण द्यावं लागेल का खावण द्यावं लागेल, हे त्यांना काही घेणं नाही. त्याच्याकरताय ना कोणती बी मुलगी असो ना, त्या मुलीने आईबापाला व्यवस्थित सांभाळलं, सास भाऊ भावजाईनी, तरच मुलीने शांत बसावं. नाही तर मी तर मग ते खुशाल मुलीने वाटा घ्यावा. का का आपल्या आईबापाला सांभाळत नाही आणि आपल्या भावाची बी किंमत ठेवती नाही, फक्त लोभ, पैशाचा लोभ राहतो त्यांना. मग कशासाठी भावा बहिणीने कवत नाही सोडायचं, घ्यायचा बिनधास्त वाटा घ्यायचा इथून पुढं, खरंच वाटा घ्यायचा. बघा कसा वाटला माझा व्हिडिओ नक्कीच मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला एक लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.